नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ना आम्ही सेलिब्रेशनला बाहेर चाललो आहे. संध्याकाळचे 8 वाजले. आज संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. तर छोटंसं सेलिब्रेशन, त्याच्यासाठी आम्ही बाहेर चाललो आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसलं सेलिब्रेशन आहे आणि त्याच्या अगोदर ना तुम्हाला एक छोटीशी गंमत दाखवते मी. तर बघा काय गंमत दाखवते. तर बघा, ही आहे गंमत. गंमत नाही, सॉरी, ही आहे रोहिणी. गंमत अशी आहे का बरेच जण म्हणतात तुम्ही दोघी, म्हणजे मी आणि रोहिणी सारख्या दिसतो. दिसतो का बघा बरं, आम्ही सारख्या. आम्ही दोघी बाहेर पण गेलो का ज्यांना माहीत नाही त्यांना ते विचारतात, तुमची मुलगी का, तुमची मुलगी का. आमच्या दोघींचे चेहरे थोडे थोडे सेम सेम दिसतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा मला. अजून पुढे एक सिक्रेट दाखवते तुम्हाला, गंमत दाखवते मी. हा.
गिरो, हाय कर. हाय, नमस्कार कर, नमस्कार.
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 हे बघा, गिरिजाने पण तुम्हाला हाय केला, नमस्कार केला. अजून एक गंमत दाखवते आता. रोहिणी मी सारखे दिसतो की नाही हे सांगा. अजून पुढची गंमत दाखवते. तर इथे आहे बघा श्रुती आणि रोहिणी आहे. ह्या दोघी पण जेव्हा बरोबर असतात ना तेव्हा सगळेजण म्हणतात ह्या दोघी जणी बहिणी बहिणी. म्हणजे जेव्हा रोहिणीचा साखरपुडा होता, मी जेव्हा फोटो टाकले ना, म्हणजे साखरपुडा नाही, साखरपुड्याच्या आधी ना त्यांचा बैठकीचा कार्यक्रम झाला होता आणि मला हौस होती, मी बैठकीचा कार्यक्रम माझ्या घरी ठेवला होता. खूप मोठा कार्यक्रम केला होता. मी जेव्हा फोटो शेअर केले ना तेव्हा मला सगळ्यांनी कमेंट केली का श्रुतीचं जमलं का, श्रुतीचं जमलं का. म्हटलं नाही हो, श्रुतीचं नाही जमलं, तेजसचं जमलं. म्हणे मुलगी तर श्रुतीसारखी दिसली, मुलगी तर श्रुतीसारखी दिसली. तर बऱ्याच जणांचं म्हणजे असं म्हणणं आहे का श्रुती आणि रोहिणीसारख्या दिसता. बघा बरं, दिसता का सारखा? श्रुती आहे का?
हाय कर श्रुती.
Hello hello.
Rohini हाय कर.
हाय, नमस्ते, नमस्कार.
हे बघा, ह्या दोघी जणी सारख्या दिसता का ही कमेंट करून सांगा. हां, एक मिनटं. आणि इथे बघा श्रुती आणि मी, तर आम्ही दोघे बिलकुल सारख्या दिसत नाही. म्हणजे रोहिणी आणि श्रुती पण सारख्या दिसते, आम्ही आणि रोहिणी पण सारखे दिसते, पण श्रुती आणि मी सारख्या नाही दिसत. आमच्या दोघींचे चेहरे वेगळे. म्हणजे रोहिणी आम्हाला म्युच्युअल फ्रेंड आहे असं.
म्युच्युअल आहे.
तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोण दोघी सारख्या वाटतं. अर्थात या दोघी पण स्मार्ट आहे, मी डाऊन आहे जरा त्यांच्या मनाने.
काही पण आहे.
तर तुम्ही कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला काय वाटतं ते. चला आमच्याबरोबर सेलिब्रेशनला. सगळ्यांची तयारी झाली, आता आम्ही चाललो आहे सेलिब्रेशनला. तर चला आमच्यासोबत, आम्ही काय करतोय आणि कसलं सेलिब्रेशन आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
बाय. हॅलो. बाय.
तर आम्ही सेलिब्रेशनसाठी बाहेर चाललो होतो, पण सेलिब्रेशन बाहेर करायचं का घरी करायचं हे कन्फ्युजन चाललं होतं सगळ्यांचं. तर एक मताने निर्णय झाला, सेलिब्रेशन घरी करू आणि जेवायला आपण बाहेर जाऊ. तर आता मी सेलिब्रेशन करतोय, छोटंसं आहे पण वाटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर तुम्हाला दाखवते काय सेलिब्रेशन आहे. सेलिब्रेशन करतो आणि मग आम्ही बाहेर जातो.
आमच्या मुलं ॲक्सेंचर कंपनीमध्ये लागून 4 वर्ष कंप्लीट झाले. तसंच त्यांचं promotion as a senior Senior analyst म्हणून झालं.
analyst.
त्याबद्दल त्यांच्या हार्दिक अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन.
तर तुम्हाला कळलं असेल आता सेलिब्रेशन कसलं आहे. तर आमची श्रुती, आमचं पिल्लू.
Congratulation boss.
Thank you, thank you, thank you.
आमचं पिल्लू, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर तिला ॲक्सेंचरमध्ये लागून जॉईंट होऊन 4 वर्ष झाले आणि तिला ॲक्सेंचर कंपनीने प्रमोशन पण दिलं, तर त्याचं हे सेलिब्रेशन आहे. तर आम्ही सेलिब्रेशन
Congratulation.
घरी करायचं ठरवलं आणि आता छोटंसं केक कट करायचा कार्यक्रम इथे आहे आणि केक कटचा कार्यक्रम झाल्यावर आम्ही जाणार आहोत हॉटेलला.
कॉंग्रॅच्युलेशन कर आतुला, आतुला ए थांब, आम्ही कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. पी दे, पी दे आतुला, पीला पी दे. अरे बापरे.
Congratulations Pillu, my sweet Pillu. मेरी जान. चला, आता आम्ही केक कट करतोय आणि नंतर आम्ही हॉटेलला जाणार.
हां.
Congratulation
and celebration,
congratulation
and celebration.
Congratulation and celebration.
आतुला
Congratulation Shruti.
नाही, तुम्हाला खायचं नाही. क्रीमचा नाही खा, क्रीमचा नाही.
Congratulation Shruti. Giru Giru Giru. Giru, congratulation करा तुला. पोज देते तिला, फोटोच करायचं. अशा प्रकारे आम्ही छोटंसं आमच्या पिल्लोचं, आमच्या श्रुतीचं कॉंग्रॅच्युलेशन केलं.
जा ना.
नाही, खा ना तुम्ही, खा.
नको नको.
त्यांना
तर आता तेजूभाऊ पण श्रुतीला केक भरवतोय. आपल्या मुलांचं कौतुक आपणच केलं पाहिजे ना. तर अशा प्रकारे आम्ही छोटंसं सेलिब्रेशन आमच्या पिल्लूचं केलं.
Thank you sir, thank you so
Congratulation दादा, तुमचं ए तुला कॉंग्रॅच्युलेशन होईल, तुमचं प्रमोशन झालं. पुढच्या वर्षी तुम्ही टीम लीड व्हा आणि या वर्षी RCB जिंकावी ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद.
हो तुम्हाला.
तर आम्ही छोटासा मावा केक आणला होता, कारण क्रीमचा केक काही आमच्या घरात आवडत नाही. की मावा केक सगळ्यांना आवडतो आणि सगळ्यांनी आवडीने मस्त केक खाल्ला. तर आम्ही निघालो आहे आता मस्तपैकी बाहेर. अंधार असल्यामुळे चेहरे जरा काळवंडले दिसत आहे, तसे गोऱ्या गोऱ्या दिसतोय तिघी पण. आम्ही आज तुम्हाला मगाशी दाखवलं ना, इकडून आमच्या घरापासून अंधार आहे ना, त्याच्यामुळं चाललो आहे आता. आता कोणत्या हॉटेलला जायचं पिल्लू?
मोऱ्याला जाऊया.
मोऱ्याला जायचं. तर कोणत्या हॉटेलला जायचं बघू. आणि पार्टी कोणाकडून? तुझ्याकडून आहे ना?
माझं प्रमोशन झालं, तुम्ही कौतुक आणि तुम्ही मला पार्टी
नाही बाई, प्रमोशन तुझं झालं, पगार तुझा वाढलाय, पैसे तुझे वाढले.
तुम्हाला देणार आहे मी.
हो ना.
हा, आम्हाला देणार आहे.
किती मोठा आनंदाचा पिल्लू.
आम्हाला देणार आहे, जाऊ दे ना, थोडे गेले अजून.
माझ्याकडून पार्टी.
बघा, वहिनीच माझी आहे.
बघा आता आमची रोहिणी बघा किती चांगली, तिला किती कौतुक आहे पिल्लूचं. आता रोहिणी देती पार्टी.
हा, मग.
तर चला आमच्यासोबत. आता हॉटेल मोर्याला जातो का कुठल्या हॉटेल जातो दाखवतो तुम्हाला. चला, बाय.
ड्रायव्हर कुठे नेतो?
गिरू काय उद्योग करते गिरू?
तिने शूज काढून त्याच्यात ठेवले.
तिकडून जा, तिकडून एंट्री.
तर फायनली आम्ही हॉटेल संस्कृती इथे आलो आहे. आम्ही हॉटेल मोर्याला जाणार होतो, पण तिथे खूपच गर्दी दिसली बाहेरूनच. मग आम्ही तिथे काही थांबलो नाही आणि आता आम्ही इथं हॉटेल संस्कृती इथे आलो आहे. भटवाडी जवळच हे हॉटेल. तर तुम्हाला दाखवते मी इथं पूर्ण शूट आहे. बघा पिल्लूचा ड्रेस. पिल्लू, त्या पिल्लूनी मस्त. पिल्लू, कुठला कलर तुझ्या ड्रेसचा हा? आ? स्काय कलर आहे ना का निळा कलर आहे? निळा, निळा, फेंट निळा कलरचा ड्रेस घेतला आहे मस्त. हा पिल्लूच्या ड्रेसचं कलेक्शन दाखवलं तेव्हा तुम्हाला दाखवलं आहे बघा हा ड्रेस. आणि क्यूट दिसतंय पिल्लू. आणि रोहिणीने मस्त जांभळ्या कलरचं टॉप आणि रेड कलरची लेगन आणि रेड कलरची ओढणी घातली. आम्ही हॉटेल संस्कृती इथे आलो आहे आणि हे बघा, मेन्यू कार्ड घेतलं आहे आणि श्रुती आणि रोहिणी बघू राहिल्या काय मेनू ऑर्डर करायचा. तोपर्यंत मी तुम्हाला हे हॉटेल दाखवते. मस्त हे हॉटेल. येतो आम्ही बऱ्याच वेळेस इथे पण. मोर्याला नवीन झालं, मागच्या वेळेस मोर्याला गेलो होतो, आता आज इकडे आलो. काय ऑर्डर करतो ते पण तुम्हाला दाखवते. आता मस्तपैकी जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करा.
आज
पिल्लू, कोणते कोणते मेनू फायनल केले तुम्ही?
व्हेज पटियाला, संस्कृती स्पेशल आणि काजू मसाला बटर रोटी.
Okay okay. तर श्रुती आणि रोहिणी दोघी पण बघा किती छान दिसतात. हाय करा. आमच्या जेवणाचं ऑर्डर दिलेली आहे. आमचं जेवण आलं नाही, पण गिरू मॅडमचं सुरू झालंय बघा. तिने आणलंय काहीतरी चॉकलेट आणि खाती मस्त पैकी.
खाली बस, खाली बस.
आणि आमची ऑर्डर आली आहे आणि वेटर सर्व करतोय.
तर आम्ही संस्कृत स्पेशल सब्जी ऑर्डर केली होती, पण वेटरनी सांगितलं की ती सब्जी तुम्ही घेऊ नका. त्याच्याऐवजी तुम्हाला त्यांनी आम्हाला पनीर कढाई सजेस्ट केली आणि आम्ही पनीर कढाई सब्जी ऑर्डर केली आता.
व्हेज पटियाला आहे ना.
दुकान आहे का? हा? दुकान आहे ना? हा, घ्या ना.
कांदाचं घ्या.
आमचा आहे ना. आणि गिरिजाने बघा चेरी घेतली खायला. त्या बाबांनी तिला चेरी घेऊन दिली. गिरू.
चल त्याच्या घेऊ. हा तुला गाडी गाडी बसून करू.
छान जेवण झाले मस्तपैकी. आईस्क्रीम घ्यायचे होते, पण जेवणच इतके झाले ना की आईस्क्रीम घ्यायची काही इच्छा राहिली नाही. आणि आता निघालोय आम्ही आता घरी. तर मस्त होतं इथं हॉटेल संस्कृतीला. तर चला. तो हॉटेल संस्कृतीच्या बाहेर इथे मस्तपैकी हे बघा छान झाडं वगैरे लावलेली आहे आणि इथे मस्त लहान मुलांसाठी छान खेळणी आहे. आमची ऑर्डर येईपर्यंत गिरिजाच्या बाबांनी तिथं तिला इथं खेळवलं. हे बघा भरपूर खेळणी आणि भरपूर बालगोपाल इथे आनंद लुटताय खेळणीचा. पण आता आम्हाला वेळ झाला, आम्ही चाललो आहे घरी. तिच्या बाबांना जेवण झालं का लगेच झोपायला लागतो. तर चला बाय बाय, निघालो आता आम्ही घराकडे. तर अशा प्रकारे आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं आमच्या श्रुतीचं प्रमोशनचं. तिचं प्रमोशन झालं. तुम्ही जर आधीपासून माझे ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला कळलं असेल की श्रुतीचं प्रमोशन झालं आहे आणि त्याचा पण ब्लॉग मी टाकला आहे. तर मग तिच्या प्रमोशनचं छोटंसं सेलिब्रेशन करायचं होतं, छोटासा केक कापला. म्हणे मम्मी औक्षण वगैरे काही करू नको, कारण आता थोड्या दिवसात आम्ही श्रुतीचं औक्षण करणार आहे. तुम्हाला सांगायला काही हरकत नाही का थोड्या दिवसात आमच्या पिल्लूचा वाढदिवस येतो आहे, तो व्हिडिओ पण तुमच्यासमोर येईलच. तर आम्ही केक वगैरे कापला, हॉटेलला गेलो, जेवण केलं. आम्ही आता घरी आलो आहे. घरी बाहेर आहे ना शेजारच्या कळंबे मुशी आणि लहान घेवणी बोलत होत्या, गप्पा वगैरे मारत होतो. बऱ्याच वेळ गप्पा मारून झाल्या आणि आता घरात आली जस्ट. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? तरुणी तुला काही बोलायचं बेटा?
हो.
हो, बोल बोल. तरुणीला काहीतरी तुम्हाला सांगायचं. तरुणी काही सांगते ऐका तर.
तर पिल्लूचं जे प्रमोशन, तर पिल्लूचा जो स्पेशल डे होता त्याला भरपूर ताईंनी आम्हाला कमेंट केल्या की पिल्लूला शुभेच्छा दिल्या, त्यांच्या प्रमोशनबद्दल त्यांचं कौतुक केलं भरपूर ताईंनी. खूप छान वाटले त्या कमेंट वाचून पण त्यांना पण खूप आनंद झाला. पण एक दोन ताईंनी त्यांच्या थोडंसं निकनेमवरून पिल्लू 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 का बरं करतात, 1-2 वर्षाची मुलगी थोडी ती मोठी झाली असं तसं भरपूर असं एक दोन ताईंनी थोड्याशा कमेंट केल्या त्यांना. तर त्याच्यामुळं त्यांचा तो एवढा छान डे, त्याच्यामुळं त्या एक दोन कमेंटमुळं त्यांना खूप बोर वाटलं, खूप अशा अपसेट होत्या त्या. <laughs> त्यामुळे आता मी काही कॅमेऱ्यासमोर येणारच नाही. तर प्लीज अशा काही कमेंट करू नका, कारण माझं तरी लग्न झाल्यापासून आहे ना, मी जेव्हा ह्या घरामध्ये आली ना तेव्हापासून मी बघते की त्यांना पिल्लू पिल्लूच म्हणतात आणि मी पण कधी त्यांना ताई किंवा असे दिदी म्हटले नाही, मी पण त्यांना पिल्लूच म्हणते. आणि पिल्लू खरंच त्यांचं आहे, पण ते पिल्लू सारख्याच आहे, माझ्या गिरू सारख्याच आहे त्या मला. तर कधी कधी मूड आला तर ते मला छोटी मम्मी पण म्हणतात आणि मी पण त्यांना एकदम माझ्या मुलीप्रमाणेच ते करते. खूप गोड आहे त्या, त्यांना प्लीज अशा काही कमेंट करू नका जेणेकरून त्यांच्या फिलिंग्सला हर्ट होईल. खूप असं त्यांना बोर वाटलं की माझ्याबद्दल असे का बरं बोलताय. आणि प्रत्येक आईवडिलांना असं लहान मुलींना जेव्हा त्या लहान असतात तेव्हापासून आपण त्यांना काहीतरी निकनेम दिलेलं असतं. मी माझ्या गिरूला पण आम्ही इतके निकनेम दिलेले, पण मग ती मोठी झाल्यावर थोडी तिला गिरू म्हणणार नाही का, असं असं काही नसतं. तर ते सवय होऊन गेलेली असते ना, अचानक असं कुणी काही बोलायला लागलं तर ती सवय तर आपण नाही ना असं तोडू शकत. आम्हाला ती सवय पडून गेली, आम्ही त्यांना पिल्लू पिल्लू म्हणतो. आणि काही नाही, आज थोडी की मोठ्या मुलींना त्यांच्या नावानेच आवाज दिला पाहिजे. मला पण माझ्या घरी मम्मीच्या इकडे जेव्हा मी जाते तेव्हा मला रोयना रोयना म्हणतात, माझं नाव रोहिणी तर मला पण रोयना रोयना म्हणतात. तर असं काही बोलू नका. आणि सिम्पल गोष्ट आहे, कोणाला काय माहिती कॅमेरासमोर कसं आपण दिसतो कसं नाही, आणि त्या जास्त कॅमेरासमोर राहत पण नाही. तर ते आल्या तर ते असे स्टाईल वगैरे काही मारत नाही. तुम्ही म्हणतात की स्टाईल मारते असं तसं, तसं काही नाही. त्यांना उलट फोर्स करतो आम्ही की तुम्ही येत जा कॅमेरा पुढे, नाही तर त्यांना असं काही इंटरेस्ट पण नाही जास्त कॅमेरासमोर यायला. त्यामुळे मग तुम्ही 2-3 जणांनी अशी कमेंट केली त्यामुळे त्या थोड्या नाराज झाल्या. त्यांना प्लीज अशा कमेंट करू नका, नाहीतर खरंच यापुढे कॅमेरा पुढे येत नाही जाणार. प्लीज प्लीज अशा कमेंट्स करत नका जात जाऊ. आणि हा 2-3च त्या निगेटिव्ह कमेंट्स होत्या, पण पॉझिटिव्ह कमेंट्स खूप छान ताईंनी केलेल्या आहे. खूप छान म्हटलंय का पिल्लू पॉझिटिव्हच आहे हा, की तुमचं पिल्लू खूप गोड आहे आणि तिला ते नेम सूट होतं.
खूप साऱ्या म्हणजे जास्त पॉझिटिव्ह कमेंट आलाय.
काही ताईंनी खूप छान बोललं आहे त्यांच्याबद्दल, त्यांना पण आम्ही thank you म्हणतो की असंच म्हणजे छान कमेंट्स करतात, त्याच्यामुळे आम्हाला अजून छान होप्स मिळत आहे.
डोकं
खूप छान असं तुमचे कमेंट्स यायला लागले, म्हणजे तुम्ही आता आमचे काय म्हणतात तपशील <laughs> घ्यायला लागले, आमचे बघायला लागले, जास्त व्हिडिओ कमेंट्स करतात, खूप छान वाटतं. असेच आमचे व्हिडिओज बघत राहा आणि आम्हाला अजून प्रोत्साहन देत जा.
आणि काही चुकलं ना तर नॉर्मली असं एवढं म्हणजे डिटेल्समध्ये नका कमेंट बॉक्समध्ये सांगत जाऊ की असं झालं तसं झालं. त्यामुळे ना काय होतं, कमेंट बॉक्स बघणारे खूप सारे राहतात, त्याच्यामुळे असं उगीच ते कमेंट बॉक्स चांगलं नाही दिसत. तर स्पेशली म्हणजे जास्त निगेटिव्ह कमेंट नका करत जाऊ जाऊ म्हणजे नॉर्मल गोष्टीला जास्त असं इश्यू नका करत जाऊ असं.
नाही, आता हे जे निगेटिव्ह कमेंट ज्यांनी केले असेल ना त्यांनी आत्ताचेच ब्लॉग बघितले असतील. जर तुम्ही माझे पहिल्यापासून ब्लॉग बघत असाल तर मी पहिला ब्लॉग I think एक फेब्रुवारीमध्ये बनवलेला आहे पिल्लूबद्दलचा. 20 का 21 फेब्रुवारीला मी पहिला ब्लॉग बनवला आहे तिचा, की मी पुण्याला कुणाला भेटायला गेली. आणि तेव्हाच्या पहिल्या ब्लॉगमध्ये तिच्याबद्दल जर सांगितलं आहे, तो ब्लॉग जर तुम्ही बघितला आणि तिचे जेवढे जेवढे ब्लॉग मी टाकले तेवढे जर तुम्ही बघितले तर तुमच्या पण लक्षात येईल की आमचं पिल्लू कसं आहे ते, का पिल्लू म्हणायची लायक ती आहे की नाही, किंवा ती स्वीट आहे की बॅड आहे, किंवा प्रत्यक्ष जर समजा रोहिणी तिच्याबद्दल सांगितलं तर तुम्हाला समजेल का तिचं कसं वागणं आहे आणि कसा तिचा स्वभाव आहे. तो ब्लॉग तुम्ही स्पेशली बघा, म्हणजे मग तुम्हाला नक्की समजेल का मी पुण्याला कुणाला भेटायला गेली. हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. तर चला, एवढं सांगायचं होतं तुम्हाला. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आम्हाला छान गोड गोड कमेंट करत राहा. होय की नाही गं रोहिणी?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि खरंच काही ताई खूप छान कमेंट करतात, त्याबद्दल thank you खूप. तुम्ही आमचा आता व्हिडिओज बघायला, आम्हाला ते कमेंटवरून कळतं की तुम्ही व्हिडिओज बघू राहिले आता आमचे पहिले.
आमची तुम्ही दखल घ्यायला लागले असं आम्हाला वाटतं.
हो
असंच दखल घेत जा आणि छान छान कमेंट करत राहा.
हो
रोहिणी, झालं बेटा?
हो हो, झालं झालं.
आणि ती म्हणजे रोहिणीची म्हणजे नणंद आहे, पण ती कधी नंदेसारखी, रोहिणी सांग, नंदेसारखी तुझ्याशी की कधी पिल्लू वागली का?
नाही, नंदेसारखी नाहीच वागल्या त्या कधी बरं का. आणि मी पण आहे ना त्यांच्यासोबत कधी अशा भाऊजाईसारखं, आम्ही एकदम बहिणींसारखंच राहिलेलो आहे. आणि जरी त्या अशा म्हणजे मला आहे थोड्याशा त्या माझ्या मला मोठ्या आहे, पण आहे ना मी त्यांना कधीच असं त्या मोठ्या आहे म्हणून मग मी कधीच ते नाही केलं. आणि त्या एकदम माझ्या लहान मुलीसारखंच मी पण त्यांना पिल्लू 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 पिल्लू. जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना तेव्हा मी तर माझा खूप विषय होत राहतो त्यांच्याबद्दल की त्यांचा भरपूर विषय.
ते बघा, रोहिणी पण पिल्लू बद्दल काय सांगते.
गिरू आतू आतूला कॉंग्रॅच्युलेशन कर ना, कर कर कॉंग्रॅच्युलेशन.
तर चला, एवढं तुम्हाला सांगायचं होतं, एवढं बोलतो आणि आता आम्ही आमचा व्हिडिओ इथेच संपवतो.
झोपी आली त्याला.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye, good night.
Bye bye Giru, bye bye कर, गुड नाईट म्हण, गुड नाईट, गुड नाईट.
Bye bye कर पिल्लू. तर गिरूला पण झोप आली, तर झोपतो मी आता. Good night.
चला चला चला.
आणि बेडरूममध्ये झोपायला जाणार होतो, पण बघितलं तर फायनल मॅच चालू होती IPLची, RCB versus Punjab.
किंग इलेव्हन्स. तर श्रुतीला विराट कोहली खूप तिचा आवडता क्रिकेट प्लेअर आहे आणि त्याची मॅच होती, त्याच्यामुळे श्रुती मॅच बघायला गेली. मी पण तिच्यासोबत मॅच बघायला गेली आणि फायनल मॅच RCBने जिंकली. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्या दिवशी हे सेलिब्रेशन केलं आहे आम्ही. त्या व्हिडिओ टाकायला जरा वेळ झाला. नंतर ते शेवटचे थोडेसे क्षण आम्ही बघितले टीव्हीवर मॅचचे. आणि अनुष्काला पण बघा की त्या वीरची पत्नी अनुष्का, तिला पण खूप आनंद झाला आहे. ते आम्ही बघितलं आणि त्याची पण शूटिंग केली, तर ती पण तुम्हाला मी थोडीशी दाखवली. आणि मॅच विराट कोहली जिंकल्यानंतर श्रुतीला पण जेवढा आनंद विराट कोहलीला झाला होता, तेवढाच आनंद श्रुतीला पण झालेला होता.
विराटला बघ ना, बघ किती रडू येतंय. Oh my God. Oh my God.
अगं, तू कशा रडती?
हा.
तू बोलते का शूटिंग?
मी स्नॅप करते. मला खूप रडायला येतंय बरं का.
RCBला आता काय हे मिळणार काय?
Trophy, trophy, trophy. Last ball होता का हा?
संपलं का? जिंकले का?
हो.
आणि तर फायनली RCBने फायनल मॅच जिंकली आणि बघा त्यांना किती उत्साह आनंद झाला आहे. तर इथेच आजचा व्हिडिओ संपते. Bye bye, good night, take care, sweet dream.